विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती उत्सव समिती फुलंब्री कार्यकारिणी आज जाहीर करण्यात आली आहे. यावेळी अध्यक्षपदी पुष्पाताई मोरे तर उपाध्यक्षपदी ज्योती गवळे, तुळसाबाई गंगावणे, कांताबाई गाडेकर यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीमध्ये सचिवपदी शोभाबाई पगारे, शोभा घाटे, कांचन गंगावणे तर कोषाध्यक्ष म्हणून रंजना प्रधान, संगीता मस्के, कार्याध्यक्ष म्हणून मोहनाबाई भगुरे, सुमनबाई भिवसेने, संघटकपदी ज्योती कांबळे, गिरजाबाई शेजूळ, राजेंद्र ठोंबरे, जमीर बाबा पठाण, चंद्रकांत जाधव, संजय प्रधान, मोबिन पाशा, दिलीप प्रधान, भगवान गंगावणे, जाहीर चिश्ती, बाबासाहेब गंगावणे, बाबासाहेब बहादुरे, जुल्फेखार सय्यद, इम्रान खान, बबन गायकवाड, बाळू साळवे, किशोर गंगावणे, कलीम शहा, काकासाहेब शिरसाट, बाळकृष्ण साळवे, रणजित वाहुळ, प्रभाकर सोटम, रघुनाथ म्हस्के, बाबासाहेब बहादुरे, संजय नामदेव जाधव, सुरेश पुंजाराम जाधव, किशोर बाबूराव जाधव, बाबासाहेब भीमराव जाधव, सरफराज पटेल, रितेश खंडागळे यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी सर्व सदस्य आणि भीमसैनिक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.